Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. आज केलेले मेथीचे पराठे एवढे मऊ लुसलुशीत आणि टेस्टी झाले होते की पराठे बनवताना पराठे तव्यातून ताटात आणि बघता बघता ताटातून भराभर गरम गरम पोटात पण गेले. ही सगळी कमाल मी मेथीची भाजी शिजवताना त्यात घातलेल्या पिठामुळे झाली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेथी पराठे करण्यासाठी मी एक मोठी वाटी भरून मेथीची भाजी आणि थोडी कोथिंबीर पण घेतली आहे. हे सगळे मी पाण्यात स्वच्छ धुवून घेते. मिक्सरच्या भांड्यात 3 मिरच्या, 1 लसणाची पाकळी जाडसर वाटून घेते. कढईत एक पळी तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा तीळ घालून घेऊ. लगेच त्यामध्ये मिरची लसणाची जाडसर पेस्ट घालून ती पण थोडी तेलात परतून घेऊ. पेस्ट परतून झाली की एक बारीक कापून घेतलेला कांदा घालूया. कांदा थोडा परतला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळद थोडी परतून झाली की त्यामध्ये बारीक कापून घेतलेली मेथीची भाजी घालून घेऊ. मेथीची भाजी कांद्यावर परतत असताना त्यामध्ये 1 चमचा धणे जिरे पूड घालूया. लगेच त्यात चवीनुसार मीठ आणि साखर घालून मेथीच्या भाजीला अर्धा मिनिटासाठी वाफ काढून घेऊ. अर्ध्या मिनिटाच्या आतच भाजीला पाणी सुटले आहे. लगेच त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून पीठ भाजीमध्ये चांगले परतून मिक्स करून अजून अर्धा मिनिट वाफ काढून घेऊया. मेथीच्या भाजीत घातलेल्या बेसन पिठामुळे मेथीचे पराठे खायला तर भारी लागतातच, पण बराच वेळेपर्यंत मऊ लुसलुशीत पण राहतात. अर्ध्या मिनिटानंतर भाजीचा गॅस बंद करून मी मेथीची भाजी गार करून घेते. भाजी गार झाली की त्या भाजीमध्ये मुरेल एवढे गव्हाचे पीठ घालून पीठ मळून घेऊ. गव्हाच्या पिठाबरोबर मी चवीनुसार मीठ पण घातले आहे. मी मेथीची भाजी शिजवताना पण मीठ घातले होते.
पाण्याचा थोडा वापर करून मी कणिक थोडी घट्ट मळून घेते. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने मेथीचे पराठे बनवले तर नेहमी ह्याच पद्धतीने पराठे बनवाल. 10 ते 15 मिनिटांनंतर मी पीठ परत एकदा चांगले मळून पिठाचे गोळे करून घेते. केलेल्या पिठाच्या गोळ्यापासून मी चपातीपेक्षा थोडे जाडसर असे सर्व पराठे लाटून घेते. पराठे लाटून झाल्यावर आता तवा गरम झाला की तव्यावर थोडे तेल घालून पराठे दोन्ही बाजूने हलक्या सोनेरी रंगावर भाजून घेते. पराठे करताना गॅस मीडियम ठेवून जास्त उलटपालट न करता सर्व पराठे करून घेतले. अन्नपूर्णा आजीच्या हातच्या अजून कुठल्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा. तसेच आत्तापर्यंतच्या मी शेअर केलेल्या व्हिडिओमधली तुमची सर्वात आवडती रेसिपी कुठली ते पण कमेंट करून सांगा. खायला टेस्टी आणि बऱ्याच वेळपर्यंत मऊ राहणाऱ्या मेथीच्या पराठ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला सबस्क्राईब करा.